चालू. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो की मी pastor Mahesh Awale, Believer Church Sambhajipur, Jaysingpur या भागामध्ये सेवा करत आहे. तरी इचलकरंजी या ठिकाणी आदरणीय नगरसेवक आब्राम बापूजी यांच्या माध्यमातून ख्रिसमस फेस्टिवल कार्यक्रम सालाबादाप्रमाणे आयोजित करण्यात येत आहे. ठिकाण आवळे मैदान या ठिकाणी आहे. तर सर्व देवाच्या विश्वासू लोकांनी ह्या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहानं तुम्ही उपस्थिती दाखवावी हे आपणास नम्र विनंती करत आहे. व त्याचप्रकारे या मीटिंगमध्ये साधू नित्यानंद महाराज हे उपस्थित होणार आहेत. तरी सर्वांनी त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी आनंदानं व उत्साहानं तुम्ही यावं व इतरांना.